कहाणी शनिवारची. एक नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगा, सून होती. मुलगा प्रवासाला गेला होता. ब्राह्मण व त्याची बायको दररोज देवळात जात होते. सून घरात स्वयंपाक करून ठेवायची, सासू सासऱ्यांना आल्यावर वाढायची व उरलं सुरलं स्वतः खात होती. असं होता होता श्रावण मास आला आणि संपत शनिवार आला. त्या दिवशी त्यांच्या घरी एक मुलगा आला. बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. सूनबाई म्हणाली, बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेवू घाल, माखू घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेवू घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला, गोटभर गुरं झाली, धान्याच्या कोठ्या भरल्या, दासी बटकींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून आले तर घर काही ओळखेना. हा वाडा कोणाचा? सून दारात आरती घेऊन पुढं आली. मामंजी सासूबाई इकडे या. अगं तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तिनं सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला. बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा घरामध्ये तेल नाही, तुला कशानं न्हाऊ घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेवू घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेवू घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले, असे म्हणून त्यांची आरती केली. सर्वजण घरात गेली. त्यांना जसा मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.